सांगतो तुम्हाला गोष्ट, वामन भाऊची भगवान भाऊ सांगतो, पण नगर राजा आता पुन्हा सांगतो, सगळे एकदा सांगू कसं होय, बरोबर आहे का नाही सांग? पण सांगतो जी गोष्ट आठवली. आम्ही सावरगावला दराडे महाराज, मी सावरगावला कीर्तनाला गेलो आणि सावरगावला एका म्हाताऱ्याने गोष्ट सांगितली. म्हणजे काय झालं, या तुम्हाला हे तर माहिती, वामन भाऊ आणि भीमसिंह महाराज होते. त्यावेळेला गडाव नव्हते भीमसिंह महाराज, बंकट स्वामीचे पुतणे भीमसिंह महाराज रजपूत समाजातले. आणि बंकट स्वामीचे ते भीमसिंह महाराज संस्थेत शिकत होते, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत आळंदीला. आणि मग ती शिकत असत, जरा बोर व्हायला का तुम्हाला ऐकायला ह्या गोष्टी घडलेल्या गोष्टी त्या सगळ्या. मग वामन भाऊ आणि भीमसिंह महाराज रथ हाकायला भीमसिंह महाराज आणि रस्त्यानं चाललेले, त्या गाडीमध्ये रथामध्ये वामन भाऊ बसलेले, दोघ जण चालले. आणि दोघ जण रस्त्यानं चालल्याच्या नंतर ऐकायला लक्ष देऊन तुम्ही, ते एक वाटात असं आऊत चालू होतं आणि आऊत वखर का आऊत म्हणते तिकडे काय वखर आऊत, ते आऊत चालू होतं साईडला लक्ष्मण महाराज. आणि ते आऊत चालू असताना एक जण बैल बसला होता आणि त्याला मारीत होता, एक जण लय मारीत होता. जी बाहूचा टांगे आला, बाबू म्हणला, बाहूंनी बघितले अवघडच आहे म्हणला, आता असं कोण केलं तिकडे बघायचंच नाही म्हणला. बाहूनी नीट टांग्या न्याला आणि त्याच्यापाशी उभा केला, कमन मारायलाच बैलाला, मला बाहू ते हे ते त्याला सुधारणत ना काही. बैल बसला होता म्हणले, बैल बसला होता. बाहू तिथे गेले आणि असं कानात काहीतरी बोलले बैलाच्या, अशी थाप टाकली, उठला बैल, आता बसत नाही म्हणले, जाऊ दे आता, आता बसतच नाही, नीट ऐका, आता बसतच नाही म्हणले, कवाच बसत नाही म्हणले, आता तू ऐक म्हणले, नुसतं तू नुसतं ऐक. आणि मग ती बैल निघून गेले. पण भीमसिंह महाराज चतुर महाराज, भीमसिंह महाराजासारखा महात्मा होणे नाही. भीमसिंह महाराजाचा पखवाज बी तेवढाच तयार, भजन बी तेवढंच तयार, कीर्तन बी तेवढंच तयार. भीमसिंह महाराज चतुर महात्मा. त्याच्यात एक गोष्ट सांगतो भीमसिंह महाराजाची अजून तुम्हाला. भीमसिंह महाराज भूते टाकळी नावाचं गाव आहे, भूते टाकळी तर माहिती, पाथर्डनगर रोड गडाच्या जवळ. त्या भूते टाकळीला काल्याचं कीर्तन, कुणाचं? भीमसिंह महाराज. असलं लई माझ्याकडं भीमसिंह महाराजाचं कीर्तन भूते टाकळीला. आणि टाकळीला बाबा जायचे, 11चं कीर्तन सकाळी 3 वाजता गेले. तेव्हा काही असं नव्हतं ह्याला उभा करा आणि त्याला उभा करा आणि ते येतच नाही ह्याची वाढ, तसलं नव्हतं. श्रद्धा होती पहिल्या काळात. म्हणले बाबा यायचे, बाबा यायचे, बाबा आले 3 वाजता. कार्यक्रम मरणाचे, आता गडाचे अधिकारी म्हणले कार्यक्रम मरणाचे. गेले महाराज, गेल्या गेल्या राम, आता त्यांची विशेषता होती, रामकृष्णाने म्हणलं की वातावरण आनंदी होऊन जायचं सगळं, आवाज तेवढा चांगला होता भीमसिंह महाराजांचा. म्हणले या गावात मी सकाळी 11ला आलो. कितीला आलो? चतुराई बघा, 11ला आलो म्हणले, 11ला. लोक म्हणले काय कुठं होते भाऊ बसले, बाबा कुठं होते बसले? फट्याहून मध्ये आलो. म्हणले हो ती चीच, म्हणले हो ती मोठी चीच आपल्या फट्याहून यायची, त्या चिचावर भूत बसले. म्हणले काय? म्हणले हो भूत बसलेलं होतं. म्हणले मग मला म्हणले खाऊ का? म्हणलं थांब, माझ्या मागं लय माणसं गड आहे, तू मला खाऊ नको. नाही मला भूक लागली. म्हणलं माझ्या इथं टाकळीत कीर्तन आहे आणि त्या टाकळीत कीर्तनला गेलो, मी म्हणेन टाळी वाजवा, भजन करा.
आणि जे कोणी टाळ्या वाजवणार नाही त्याला घेऊन जा म्हणलं. माणसं इकडे तिकडे बघायचे, टाळ्या वाजवायचे, इकडे तिकडे बघायचे, टाळ्या वाजवायचे, काहीच नाही. चतुराई होती. आज बी त्या चिचाकडे कोणी बघत नाही, त्या टाकळीला भूताची टाकळी नाव आहे, लक्षात घ्या. महाराज आता बघा इकडे. मग ते काय झालं, ते जे टांग्या चालला होता ना, टांग्या जात असताना मग काय झालं, ते बैल बसत नाही म्हणले. पण भीमशी महाराज चतुर. भीमशी महाराज म्हणले, भाऊ भाऊ, सारखा त्यांना बोलायची हिंमत नाही कुणाची. भाऊ भाऊ भाऊनी कान्यावर टाकायचं. शेती इकडे भरपूर चांगली दिसायला लागली. हो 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 भाऊ चांगलं. पुढं टांग्या थोडा गेला. भाऊ भाऊ उद्या कुठे kirtan आहे रे आपलं? भाऊ इकडे kirtan आहे. पुन्हा थोड्या वेळ गेलं. भाऊ भाऊ टुमटुमट माग. भाऊ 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 या काय राव भाऊ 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 काय ते सांग की. चतुर होते ना भीमसिंह महाराज, लय चतुर. भीमसिंह महाराजांनी म्हणले, नाही हो, त्या बैलाच्या कानात काय सांगितलं सांगा की आम्हाला कामाला येतंय. म्हणजे पुढं काय कसं काय काय सांगितलं खबर म्हणले हो. पुन्हा गाडा पुढे गेला. भाऊ भाऊ जी हुशार चतुर असतेत ना ती मार खाते ना, अपमान करते, पण काढून घेते. लक्ष द्यायला लागले का नाही? बाहुनी शिव्या दिल्या बोलले तरी हो भाऊ खरंय, पण ते सांगा की काय होतं सांगा की. भाऊ म्हणले, येड्या त्याच्या कानात म्हणलं होतो, आता तरी नीट वाग, आता तरी नीट वाग. भीमसिंह महाराजांनी पुन्हा उत्तर दिलं, हे काही मला कळलं नाही. भाऊ म्हणले, येड्या ही बैल आता बैल जन्माला, हे मागच्या जन्मामध्ये आपल्या गडावर सेवक आहे. म्हणले मग ह्याचं काय झालं, ह्यानं काय केलं म्हणले, हे आपल्यापाशी धान्याची कुठी जी आहे ना, धान्याची, ही धान्याची कुठी सांभाळायला होता म्हणले. आणि तिथून मी कीर्तनला गेलो की पाहिली पाहिली जाणं घरी पाठवायचा म्हणले. मग त्याला मी म्हणलं, ते फेडण्यासाठी बैल झालास, आता तरी नीट वाग, आता तरी नीट वाग, आता तरी नीट वाग. ही जुन्या गोष्टीत महाराज फार सुंदर. देव पूर्ण करतो ह्यांचे शब्द. कोण पूर्ण करतो? देव. देव यांच्या शब्दाच्या पलीकडे जात नाही.